आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
इगतपुरी तालुक्यातील धामणगाव येथे SMBT medical college व रुग्णालयात उपचार घेत असलेल्या पीडित महिला एस पगारे यांच्या तक्रारीची दखल अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने घेतली. प्रसूती शस्त्रक्रियेनंतर प्रकृती बिघडल्याने व उपचारांचा वाढलेला खर्च सहन न झाल्याने रुग्ण व तिच्या कुटुंबियांनी समितीकडे दाद मागितली. समितीचे माननीय अविनाश भाऊ वाघ, डॉक्टर श्याम भाऊ जाधव व अन्य पदाधिकाऱ्यांनी रुग्णालय प्रशासनाशी चर्चा केली. रुग्णाचा योग्य उपचार करणे, आर्थिक दिलासा देणे व तक्रारीची गंभीरतेने दखल घेण्याची मागणी करण्यात आली. समितीच्या पुढाकारानंतर रुग्णालय प्रशासनाने आवश्यक मदत करण्यास सहमती दर्शविली. घटना घडल्यावर समितीने तत्परतेने हस्तक्षेप करून रुग्णांच्या हितासाठी भक्कम भूमिका घेतली. Lokप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रसाठी वामन शिंदे.
मोलमजुरी करून फार दुरून इथं प्रवास करून येतात की त्यांच्याकडे पैसे नसतात. तेव्हा आम्ही प्रशासनाकडे आणि हॉस्पिटलकडे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं पण आहे की गोरगरिबांच्या पाठी तुम्ही उभे राहा.
SMBT हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेले शीतल पगारे या गोरगरीब कुटुंबातील या रुग्णाच्या मदतीनुसार आम्ही सर्व समिती पदाधिकारी त्यांना SMBT कॉलेजवर कॉलेज हॉस्पिटल त्यांच्या सर्व मॅनेजमेंटनी त्यांना मदत करावी यासाठी आम्ही त्यांच्याकडे एक विनंती केलेली आहे आणि प्रशासनाने आम्हाला शब्द दिलेला आहे.
8 ऑक्टोबरला शीतल पगारे या महिलेला प्रसूतीसाठी या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. 8 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबरपर्यंत तिची शस्त्रक्रिया जी असते प्रसूतीची, ती त्यांची दवाखान्याची इथली जी आहे प्रोसिजर ती कंप्लीट झाली. परंतु 16 ऑक्टोबरला डिस्चार्ज घेतल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून पुन्हा तिला पोटामध्ये त्रास होणे आणि दुखणं असं प्रकार चालू झालं. त्यानंतर त्यांना जवळ जे हॉस्पिटल होतं तिथं त्यांनी दाखवलं आणि तिथं दाखवल्यानंतर त्या हॉस्पिटलने असं सांगितलं की तुमची ही जी प्रसूतीची शस्त्रक्रिया जिथं झालेली आहे तिथं त्यांच्याकडून कदाचित काही त्रुटी झालेल्या असतील, त्याच्यामुळे तुम्हाला हा त्रास होतो. तर आज हॉस्पिटल प्रशासनाशी आम्ही बोललो, जे काही निगडीत त्यांचं मॅनेजमेंट आहे त्या मॅनेजमेंटचे सुद्धा आमचं बोलणं झालं. त्यांना सांगितलं की काय असतं हे जे लोक आहेत आणि SMBT hospital हे जे आहे, मी आता स्पष्ट करतो, हे हॉस्पिटल गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी आहे. कारण की काय होतं आहे का जे डॉक्टर ज्या म्हणजे जे प्रशिक्षण घेणारे डॉक्टर म्हणजे जे काही इथं डिग्री करता येतात तर त्या डॉक्टरांच्या प्रॅक्टिस करता हे हॉस्पिटल उघडलेलं असतं आणि त्यांना प्रॅक्टिस करताना जे काही औषधं लागतात हे सुद्धा राज्य सरकारकडून दिले जातात. गोरगरीब जनतेसाठी हा त्यांनी मोफत औषधाचा पुरवठा जो आहे तो वापरावा असे मी इथं आवाहन करेल. प्रक्रियेमध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती जर यांची कुठं मदत लागली तर आम्हाला आवर्जून कॉल करा.